अमेरिका बोस्टन MIT university आयोजित वर्ल्ड डिजिटल फेस्टमध्ये प्रकाश पब्लिक स्कूलची निवड. इस्लामपूर येथील प्रकाश पब्लिक स्कूलची इयत्ता 7वीची विद्यार्थिनी कुमारी साईशा अमेय देशपांडे हिने अमेरिका बोस्टन येथील MIT university आयोजित वर्ल्ड डिजिटल फेस्टमध्ये सहभाग घेतला होता. यामध्ये जगभरातून जवळजवळ 600 विद्यार्थी सहभागी झाले होते. ही स्पर्धा दिनांक 27 जानेवारी 2025 रोजी ऑनलाईन पद्धतीने घेण्यात आली होती. साईशा हिने भारतीय अंतरिक्ष केंद्र या विषयावर सादरीकरण केले. सहभागी स्पर्धकांमधून निवड करण्यात आलेल्या पहिल्या 10 स्पर्धकांमध्ये निवड झाली असून पुढील अंतिम फेरीत सहभागी झाली आहे. या स्पर्धेसाठी संगणक विभागाचे सुनीत एस सर यांचे मार्गदर्शन लाभले. शाळेचे संस्थापक श्री निशिकांत भोसले पाटील दादा, शाळेच्या प्रशासिका सौ सुनीता निशिकांत भोसले पाटील वहिनी, प्रकाश पब्लिक स्कूलचे प्राचार्य डॉक्टर मधुकुमार ए नायर, उपप्राचार्य सौ सिंधू नायर, सर्व शिक्षक तसेच शिक्षकेतर कर्मचारी वर्ग यांनी तिचे अभिनंदन केले.
आशा देशपांडे, प्रकाश पब्लिक स्कूल, इयत्ता सातवीमधील विद्यार्थिनी आहे. मी आता रिसेंटली अमेरिकामध्ये होणार, अमेरिका बॉस्टनमध्ये होणाऱ्या World Digital Fest Summit MIT युनिव्हर्सिटीमध्ये जे होत होतं, त्याच्यामध्ये पार्टिसिपेट केलं होतं. त्यात ओव्हरऑल 600 लोकांनी पार्टिसिपेट केलेलं. त्यापैकी 10 सिलेक्ट झाले आणि त्यातील मी एक आहे. माझं एक्सपिरियन्स खूप छान होता. मी स्पेस स्टेशन, म्हणजे भारताचं पहिलं स्पेस स्टेशन जे 2035पर्यंत बनवून होईल, त्याच्यावरती बोलले होते. एक्सपिरियन्स खूप छान होता. मी इथून ऑनलाईन पार्टिसिपेशन केलेलं.